नमस्कार, मी Vijaya Waman. फॉक्सकॉन, वेदांता यासारख्या कंपन्या महाराष्ट्र बाहेर गेल्या, याला जर महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल तर मग आता ज्या नवनवीन कंपन्या महाराष्ट्रात गुंतवणूक करतायत याचं क्रेडिट सुद्धा महाराष्ट्र सरकारला द्यायला हवं का, असा माझा तुमच्यासाठी प्रश्न आहे. याला कारण म्हणजे काही दिवसांपासून नवनवीन कंपन्या महाराष्ट्रात कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करतायत. नाण्याच्या दोन्हीही बाजू समजून घेणं गरजेचं असतं, फक्त आरोप करायचे म्हणून नाही, पण प्रॅक्टिकली विचार केला तर महाराष्ट्रात येणाऱ्या कंपन्यांची संख्या सुद्धा आता वाढली आहे. कुठे, कशी आणि काय ती समजून घेऊया. नवनवे उद्योग गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला पसंती देत आहेत. गेल्या काहीच महिन्यांमध्ये लाखो कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. देशातल्या इतर सगळ्या राज्यांना मिळून जेवढी परकीय गुंतवणूक मिळाली त्यापेक्षा जास्त गुंतवणूक एकट्या महाराष्ट्राला मिळाली आहे. स्वतः इंडिया आघाडीचे नेतेच आता भाजपच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणाला पावती देत आहेत. महाराष्ट्र सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला आणि कर्नाटकातील काँग्रेस सरकारचे मंत्री प्रियांक खरगे यांनी केंद्र सरकार सेमीकंडक्टर क्षेत्रातली गुंतवणूक महाराष्ट्राकडे वळवतंय असं म्हटलंय. वाढवण बंदर, दिघी इंडस्ट्रियल स्मार्ट सिटी सारखे मोठे प्रकल्प, वेगाने पसरणारे महामार्ग, रेल्वे मार्ग, राज्यात येणारे मोठे उद्योग आणि गुंतवणूक हे सगळं महाराष्ट्र फर्स्ट धोरणाची काही ठळक उदाहरणं आहेत. यामध्ये इंडिया आघाडीचे नेते केंद्र सरकार सर्व बाबतीत महाराष्ट्राला पहिली पसंती देत आहेत हे मान्य करत असताना राज्यातले महाविकास आघाडीचे नेते मात्र ही गोष्ट मान्य करायला तयार नाहीयेत. नुकताच नागपूरमध्ये रिनू कंपनीचा प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेल्याचं रोहित पवार, वडेट्टीवार आणि इतर महाविकास आघाडी नेत्यांनी सांगितलं होतं. मात्र रिनू कंपनीने स्वतः ही न्यूज फेक असल्याचा खुलासा केला आणि याबाबतच्या चर्चांना पूर्णविराम दिला होता. आत्ताच्या डेटला परिस्थिती अशी झालेली आहे की महायुती सरकारने काही जरी चांगलं काम केलं तरी खापर त्यांच्यावरच फुटतंय. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, बदनाम अशीही महायुती होती आणि तशीही महायुती होती. थोडक्यात महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये वातावरण तयार झाल्यानं सध्या महायुती बॅकफुटला गेल्याचं चित्र आहे. मात्र नाण्याच्या दोन्ही बाजू समजून घेण्यासाठी महायुतीच्या काळात काही चांगल्याही गोष्टी घडतायत, त्या समोर आणणं सुद्धा आमचं काम आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.